Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचे कार्य प्रेरणादायी ग्रंथासारखे, परमपूज्य अभिनव मंजुनाथ स्वामीजींचे प्रतिपादन. कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. बेळगाव जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर आयुष्यभर स्वतःसाठी न जगता इतरांचे संसार उभे करण्यासाठी चंदनासारखे झिजले आहेत. त्यांचे जीवन स्वच्छ, सुंदर आणि स्वच्छंदी आहे आणि अशा ठिकाणीच परमेश्वर वास करतो. त्यांच्या आयुष्याची गाथा म्हणजे एक पवित्र ग्रंथ असल्याचे प्रतिपादन हुक्केरी मठाचे परमपूज्य अभिनव मंजुनाथ स्वामीजी यांनी केले. कागवाड येथील शिरगुप्पी शुगरवर्क्स कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखाना व्यवस्थापन आणि अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने माजी आमदार व कारखान्याचे चेअरमन कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांच्या वाढदिवसाचे आयोजन कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. स्वागत व प्रास्ताविक HR Virendra Jadar यांनी केले. यावेळी बोलताना हुक्केरी मठाचे परमपूज्य अभिनव मंजुनाथ स्वामीजी म्हणाले की, आयुष्य असे असावे की त्याचे पुस्तक झाले पाहिजे, त्याची रद्दी होता कामा नये. माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी आपल्या आयुष्यात फक्त इतरांच्या सुखसमृद्धीचा विचार केला आहे. तथापि आयुष्य म्हणजे एक पवित्र ग्रंथ असावा अशीच वाटचाल त्यांनी केली आहे. त्यांचे कार्य चिरंतन भावी पिढीला प्रेरणादायी ठरावे यासाठी पुस्तक रूपात त्यांचे चरित्र लोकांसमोर आणणे गरजेचे असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
ಕಾಣಿಸದಂಥದ್ದು, ತನ್ನ ಬಿಟ್ಟು ಹೋಗಬಾರದಂಥದ್ದು, ಬಿಚ್ಚಿದ ಗಂಟ ಬಯಲೊಳಗೆ ಇಟ್ಟರೆ ಯಾರೂ ಮುಟ್ಟಬಾರದಂಥದ್ದು. ಹಾಗಾದರೆ ಎಂತಹ ಧನವದು, ಎಂತಹ ಗುರಿಯದು, ಎಂತಹ ದಾರಿಯದು? ಜೀವನದ ಸಾಫಲ್ಯತೆಯ, ಸಾರ್ಥಕತೆಯ, ಸಾಧನೆಯ ತುತ್ತ ತುದಿಗೆ ಹೋಗಿ ಮುಟ್ಟಲಿಕ್ಕೆ ಮೂರು ಕೆಲಸಗಳನ್ನು ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಮನುಷ್ಯ ಮಾಡಬೇಕು. ಯಾವ ಮೂರು ಕೆಲಸ? ಮೊದಲನೆಯದು, ಹಸಿದು ಬಂದವಗೆ ಒಂದು ತುತ್ತು ಅನ್ನ, ದಣಿದು ಬಂದವಗೆ ಒಂದು ಚೊಂಬು ನೀರು. ಜೀವನದೊಳು ನೊಂದು ಬೆಂದು ಬೆಳಲಿ ಬೆಂಡಾಗಿ ಆತ್ಮಹತ್ಯೆಯ ಕಟ್ಟ ಕಡೆಯ ದಾರಿ ಹಿಡಿದ, ಸಾವಿನ ದಾರಿ ಹಿಡಿದಂಥವನ ವ್ಯಕ್ತಿಯ ಕೈ ಹಿಡಿದು ಪ್ರೀತಿಯ ಎರಡು ಮಾತನ್ನ ಹೇಳುವುದರ ಮೂಲಕ. ಈ ಮೂರು ಕಾರ್ಯ ಯಾವ ವ್ಯಕ್ತಿ ಈ ನಾಡಿನೊಳಗೆ ಮಾಡ್ಯಾನಲ್ಲ, ಆತ ಜೀವನ್ ಮುಕ್ತರಾಗಿ ಹೋಗಿಬಿಟ್ಟ. ಹಂಗ ಶಾಸಕರಾಗಿ, ಶಾಸಕರ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ತಮ್ಮ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರಾಗಿ, ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಡೈರಿ, ಗಿರಣಿ ಇತ್ಯಾದಿಗಳಲ್ಲಿ, ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿ ಧಾರವಾಡದೊಂದು ಸ್ವಾಮಿನೊಳಗೆ ಒಂದೇ ತಿಂಗಳೊಳಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ರಿಟರ್ನ್ ಬಂದರು, ವಾತಾವರಣ ಸೆಟ್ ಆಗಲ್ಲ ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೆ. ಕಾರಣ, ಅವರು ಚಲೋ ಸಾಲಿ ಕಲಿತು ಚಲೋ ನೌಕರಿ ಹಿಡ್ಕೋತೀರಂದ್ರೆ ನಾವ್ಯಾರು ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ಯಾಕೆ? ಒಂದೊಳ್ಳೆ ನೌಕರಿ, ಒಂದೊಳ್ಳೆ ಪೇಮೆಂಟು, ಪೇಮೆಂಟ್ ಬರ್ತಾ ಬರ್ತಾ ಏಜ್ ಆಗ್ಬೇಕು ರಿಟೈರ್ಮೆಂಟು, ಅದ್ರ ತಕ್ಕಂಗೆ ಇನ್ಕ್ರಿಮೆಂಟು, ವೆಲ್ ಸೆಟಲ್ ಫ್ಯಾಮಿಲಿ, ಒಂದು ದೊಡ್ಡ ಬಂಗ್ಲೆ, 10 ಎಕರೆ ಭೂಮಿ, ಆರಾಮ್ ಸರಿ ಜೀವನ ನಡೆಸ್ತದೆ. ಆದರೆ ಎಲ್ಲರಲ್ಲಿಯೂ ಆ ಗುಣ ಇರುವುದಿಲ್ಲ. ಸರಸ್ವತಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಅವಕಾಶ ಕೊಡ್ತಾಳ, ಕೆಲವೊಬ್ಬರನ್ನು ಮಾತ್ರ ಆಯ್ಕೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾಳೆ. ಶಾಲೆಯ ಹಂತಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರು, ಶಿಕ್ಷಣವನ್ನ ಕಲಿಬೇಕೆಂಬ ಉತ್ಕಟವಾದಂತಹ ಮನಸ್ಸು ಅವರಿಗಿತ್ತು, ಆದರೆ ಅನಿವಾರ್ಯತೆ ಅವರಿಗೆ ಆ ಕೆಲಸ ಆಗಲಿಲ್ಲ. ಯಾರು ಹೇಳಿದ್ದು ಸಾಲಿ ಕಲ್ತವ್ರು ಬಹಳ ಶಾಣ್ಯರು ಅಂತ ಹೇಳಿ? ಒಬ್ಬರು ಜ್ಞಾನಿ ಈ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿದ್ರು, ದೇಶ ಹಾಳಾಗಿದ್ದು ಹೆಬ್ಬೆಟ್ಟಿನಿಂದ ಅವರಂದಲ್ಲ, ಬಹಳ ಶಾಣೆ ಇದ್ದವರಿಂದ ಅಂತ ಹೇಳಿ. 4 ಅಕ್ಷರ ಕಲಿತಿದ್ದಕ್ಕಿಂತಲೂ ಕೂಡ ಅದಕ್ಕೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಶಾಲೆಯು ಕಲಿಯುವ, ಶಾಲೆ ಒಳಗೆ ಕಲಿಯುವ ಆ 4 ಅಕ್ಷರಕ್ಕಿಂತ ಸಮಾಜದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿದ್ದು 4 ಜನರ ಅನುಭವವನ್ನು ಕಲಿತಾನಲ್ಲ, ಅವ ಬಹಳ ದೊಡ್ಡವ ಆಗ್ತಾನ.
यावेळी कारखान्याचे व्हाईस प्रेसिडेंट तथा उपाध्यक्ष अरुण फरांडे बोलताना म्हणाले की, माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांचा 78वा वाढदिवस साजरा करत असताना त्यांचे कार्य आणि त्यांची या वयातही काम करण्याची तरुणांना लाजवेल अशी उर्मी ही प्रत्येकाला प्रेरणा देणारी ठरते. त्यांच्या कार्याने शेकडो लोकांच्या हाताला काम मिळून अनेकांची संसारे उभी राहिले आहेत. आमच्यासाठी त्यांचे व्यक्तिमत्व सदैव प्रेरणा देत राहणारे आहे. त्यांचे व्यक्तिमत्व शून्यातून विश्व निर्माण करण्याचा संदेश देते. यावेळी कर्नाटकातील सुप्रसिद्ध साहित्यिक बसाप्पा हुगार, ज्येष्ठ पत्रकार लक्ष्मण सूर्यवंशी, प्रवीण चौगुले यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी बोलताना माजी आमदार कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी भावूक होऊन आपल्या आयुष्यात अनेक चढउतार आले असल्याचे सांगत सगळी स्वप्ने पूर्ण झाले आहेत, मी आता पूर्ण समाधानी आहे. या कामातून जनतेचे कल्याण व्हावे, लोकांना रोजगार मिळावा आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसावा हीच आपली अपेक्षा असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी संचालक राजगोंडा सुगनावर, सुभाष कटारे, वकील ST Munnole, Kaustubh Maggennavar, Vidyadhar Dhondare, सर्व विभागाचे प्रमुख आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.